हम्म.
बाई किती जरी सुशिक्षित असली ना आणि कितीतरी काही असली मॉडर्न, तरी तिला भांडे घासावंच लागतं. एक तर नवरात्र आले जवळ आणि आमच्याकडं पाण्याचे एवढे प्रॉब्लेम्स आले की काय सांगू. बाई कुठे गेलं का माहिती. मला एका इंस्टाग्रामच्या फॉलोअरने काल असं विचारलं की ताई तुम्ही तृतीयपंथी आहात ना, असं विचारल्यामुळे तुम्हाला राग तर नाही आला? आता राग यायचं काय त्याच्यामध्ये? जसं स्त्री आणि पुरुष दोन जेंडर आहेत, तसं सेम ट्रान्स महिला आणि ट्रान्स पुरुष हे दोन जेंडर आहेत, बरोबर आहे का नाही? त्यात असं जर एखाद्या महिलेने म्हणलं तुम्ही महिला आहात का, तर तिला वाईट वाटेल का नाही वाटणार? मग मला जर विचारलं की तुम्ही ट्रान्स महिला आहात का, तर मला काही वाईट वाटणार नाही. पण मुळात काय झालंय बाई, माझं हे कुठं हरवलं लिक्विड. मुळात काय झालं, लोक तुम्ही ट्रान्स महिला आहात का असं विचारतच नाही. लोक म्हणतात तुम्ही तृतीयपंथी आहात का, तृतीयपंथी आहात का. अरे हो बाबा, मी तृतीयपंथी आहे, पण त्यामध्ये पण ट्रान्स पुरुष आणि ट्रान्स महिला असे दोन प्रकार पडतात ना, बरोबर आहे की नाही? फक्त तृतीयपंथी हा एक कॉमन शब्द आहे. जसं व्यक्ती, आपण जसं म्हणतो की अमुक अमुक व्यक्तीचा असं असं झालं, तर त्यावेळेस आपल्याला काय प्रश्न पडतो की ती व्यक्ती कोण होती, महिला होती का पुरुष होती? मग तसं तृतीयपंथी हा कॉमन शब्द आहे ट्रान्स लोकांसाठी, त्यामध्ये दोन जेंडर येतात. आता तुम्ही म्हणताल की आम्हाला काही माहिती नाही, माहिती मला पण नव्हतं. मी पण एक सामान्य आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला होता आणि मी पण एक सामान्य मूल होते, पण मग मी हळूहळू ते माहिती करून घेतलं की हे नेमकं काय विषय आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आता जग जसं बदलत चाललंय तर थोडंसं अपडेट आपण झालं पाहिजे या बाबतीमध्ये. आणि अजून जेंडरवर थोडंसं बोलायचं आहे, पण आता माझे खूप सगळे भांडे घासायचे पडले, त्यामुळं आपण पुढच्या व्हिडिओत सविस्तर याविषयी बोलू.